बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत प्रत्येक वेळेस वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, जे काय घडतंय ते वेगळ्या पद्धतीनं दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या एका गावात आहे. त्या गावात मंदिर आणि मंदिराच्या शेजारी आड. घटना घडली सत्तावीस तारखेला. नेमकं काय घटना घडली? साठ फूट खोल असलेला आड आणि त्या आडामध्ये एक मुस्लिम समाजाचा दोन वर्षाचा मुलगा आणि त्याच्यासोबत दोन हिंदूचे याच गावातील माणसं. त्याच गावात मी पोहोचलोय, जे गाव आहे उमरगा तालुक्यातलं भुयार चिंचोली. आता या गावात खूप धक्कादायक घटना घडली. वेळ सकाळची आठ वाजण्याची आणि आठ वाजता नेमकं काय घडलं त्या गावामध्ये आणि खरी घटना काय आहे, मी ते सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी सत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. घटना काय घडली होती, मी त्याच ठिकाणी पोहोच पोहोचलोय जिथं माझ्या पाठीमागे इथं एक मंदिर आहे. इकडे दाखवा, हा हे मंदिर आहे इथं, ज्या मंदिराच्या समोरच आता मी उभा आहे. आणि इकडे दाखवा, इथं हा आड, आड आहे. आड आड म्हणजे विहीर आहे, गावातच आहे. इथं दाखवा कॅमेरा. याची उंची जवळपास साठ फुटाच्या आसपास असावी. जुना आड आहे. आणि नेमकं खरं खरी काय घटना घडली आणि वेळ सकाळची आठ वाजण्याची तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, भुयार चिंचोली गावातली घटना काय घडली होती, इकडे दाखवा कॅमेरा. आता इथं हे जे घर दिसतंय हिरवा रंग दिलेला, हे घर आहे. इथं इथं मुस्लिम समाजाचं घर आहे, इथं राहतात ते. आणि त्यांना एक छोटा मुलगा आहे दोन वर्षाचा. आणि यांच्या घराच्या जवळपास वीस फुटा दहा वीस ते पंधरा फूट अंतर असेल. इथं हा आड आहे इथं. आता या आडामध्ये सत्तावीस तारखेला काय घटना घडली होती मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. प्रकार काय आणि खरं काय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सुरुवातीला आपण एक व्हिडिओ नजर टाकूया, त्याच्यानंतर मी इथं जे लोक आहेत त्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे ते लोक इथं बोलवलेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. व्हिडिओ व्हिडिओ पाहू अगोदर नेमकं काय घडलं होतं बघूया आपण त्या. बघा, भुयार चिंचोली गावामध्ये याच आडामध्ये हाच तो मुलगा आहे दोन वर्षाचा आणि या आडामध्ये पडला, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलाय. भुयार चिंचोली गावात घटना काय घडली नेमकं आणि त्या मुलाला वाचवलंय ज्या माणसानं अ, आतून बाहेर काढला मुलगा. इकडे दाखवा, इथं पाणी आहे आतमध्ये, परत दाखवतो मी तुम्हाला. याच आडामध्ये पाणी आहे आणि इथं पडलेला छोटा मुलगा हा क्षणामध्ये त्याला बाहेर काढण्याचं काम या गावकऱ्यांनी केलंय. आता हे अ, ग्रस्त त्या ठिकाणी उडी मारली त्यांनी पाण्यामध्ये आणि यांच्या जोडीला एक सैन्यामध्ये काम करणारे सैनिक होते, मात्र आता ते ड्युटीला गेले आहेत त्यांच्या काही अ, कामामुळं. आता इथंच घटना घडली होती. नेमकं काय घडली होती या मुलाच्या आईसोबत आहे आता. अ, क्या नाम है आपका? मराठी येते?
नाजिया येते.
काय नाव आहे तुमचं?
नाजिया.
बरं, हे हा जो मुलगा आहे त्या व्हिडिओमध्ये दिसतोय तो हाच मुलगा आहे का?
हेच हा पोरगं.
बरं, काय नाव आहे त्याचं?
इम्तियाज फैज शेख.
बरं, तुमचं काय नाव आहे?
नाजिया.
बरं, अं, काय घटना घडली होती सत्तावीस तारखेला? तुम्ही कुठं होते? किती किती वाजता?
मी इथंच होते. ही पोरग इथून इथं पडलाय.
कुठं होता? इथं म्हणजे कुठं होतं?
इथंच इथं थांब.
काय करत होता तुम्ही?
त्या पोरगीला भेटायला ते माझ्या आणि त्या पोरगीला भेटायला ते आणि इथं पडलं ही पोरग.
हं? हां हां, मग पुढं
ती येऊन उतर को नीचे निकाले हम दोनों.
कौन कौन आए थे? प- कौन थे गांव में लोग जो आपके बच्चे को निकालने आए थे?
ये न थे और एक भैया थे, दो जन.
जब बच्चा अंदर गिरा तब आपको क्या लगा?
मैं रोती वहां रुकी थी, फिर उन्होंने आको नीचे हुड़ी मार को निकाले दोनों जन.
हम्म, अच्छा,
उधर के दो औरतें को हाथ जाको बुला को लेकर इनको दोनों.
हम्म, बच्चा कैसा गया अंदर?
यहाँ से उड़ी मारे नीचे.
हम्म, आप कुछ काम कर रहे थे?
यहाँ बैठ वो लड़की को लेकर बैठी थी हम.
अच्छा, इन लोगों ने आपके बच्चे को निकाला तो आपको क्या लगा बाद में? लगा था आपको ये लोग बचाएंगे आपके बच्चों को? लगा था क्या ऐसा कुछ? नहीं लगा.
नहीं.
फिर आप क्या लगता है?
बहुत अच्छा लगता है जिंदगी में गुलामी करी तो ये एहसान है उनका मेरे.
हम्म, क्या बोले? या पुढे या. क्या बोले?
बहुत अच्छा लगता है मुझे उन्होंने उतारे सो निकाले सो.
हम्म हम्म, सामने क्या है वो आपके?
मंदिर है.
हम्म, कितने साल से रहते हो यहाँ पे?
मेरी शादी यहाँ पुणे में दी मुझे, यहाँ करो मैं डिलीवरी को.
हम्म, यहाँ कौन है रिश्तेदार आपके?
दादी हमारे अम्मी का घर है ये.
अच्छा, नान्या नानियाल है आपका?
नहीं, अब्बा का.
अच्छा, बघा घर आहे.
हम्म.
अच्छा, बघा इथं अं, घटना घडली, आई होती मुलाची, नेमकं काय म्हणाली? आता तुम्ही या- याच गावचे आहेत आणि तुम्ही त्या मुला मुलाला बाहेर काढलं होतं. का काय घडला होता प्रकार नेमकं? किती तारखेचा विषय आहे? तुम्ही कुठं होते?
सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला ही घटना घडलेली आहे.
या इकडे.
आम्ही दररोज पाया पडायला येतो. मग पाया पडायला आल्यानंतर मंदिराचं दर्शन घेतलं.
हम्म.
दर्शन घेतल्यानंतर दोन मिनिट बसायची एक प्रथा आहे.
हम्म.
मग आम्ही तिथं बसलो.
हम्म.
मग मुलाची आई लेकरू पडलं, मुलाची आई आडात पडलं होतं.
कुठं पडलं होतं लेकरूमध्ये? आडत पडलं होतं लेकरू? कुठं?
हा, आडात पडलं होतं इथं मध्यभागी.
या कॅमेरा पुढे घ्या सचिन, कॅमेरा घे सचिन, कॅमेरा घे.
हा. कुठं पडलं होतं ते?
मध्यभागी पडलेलं होतं.
हम्म, हम्म,
मग लेकराची आई व आरडाओरड केली. परत काय दोन महिला आल्या.
हम्म.
मग आम्ही ते दृश्य पाहिलं. मी आणि आमच्या सोबत मेजर संदीप नेताजी गायकवाड हे दोघं धावत आलो आणि आल्याबरोबर जसं पाहिलं तसं उडी मारली आडात.
हम्म.
हा, आडात मारली तसं धरलं लेकराला.
हम्म. ते दुसरे जे जोडीदार होते ते ते कुठले आहेत ते?
इथले भुयार चिंचोलीचे, तिने एक दिवस दो सुट्टीसाठी आलेले होते.
हम्म.
हा हा एक दिवसा सुट्टीसाठी आलेले होते.
फक्त एक दिवसात सुट्टीसाठी?
हा, मग आले असं आम्ही त्यांनी बी रोज नित्यनियमाने सुट्टीवर आल्यावर दर्शनासाठी येतात. आम्ही दोघं एकत्र आलो आणि दर्शन घेऊन असं बसलो होतो तर मुलगा पडल्या म्हणून आरडाओरड झाली आईची आणि बरं ते जवळच्या दोन महिलांची.
हम्म.
मग ते पाहिलं आणि धावत पळत आम्ही काय मागचा पुढचा न विचार करता जीवाची बाजी लावून त्या लेकराला वाचवलं.
हम्म. मग सुरुवातीला ते- मग ते मेजर खाली उतरले, त्यांनी उडी मार, तुम्ही कसं उतरलो खाली?
नाही, उडी उडी मारली, डायरेक्ट उडी मारली. आम्ही असं ते नंतर का तिने अगोदर उडी मारली, नंतर मी सोला वाटावर गेलो.
हम्म.
हा
मुलाला बाहेर काढलं तुम्ही आता?
हा धरलो, अगोदर जाऊन धरलो एक दहा पाच मिनिटं.
तुम्हाला काय वाटलं मुलगा आधी बघितला तुम्ही आतमध्ये त्यावेळेस काय वाटलं बरं? या- याच आडामध्ये तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस मुलगा बघितला त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला असं वाटलं की मुलाचं जे हावभाव आणि मुलाची जे परिस्थिती होती, मुलाचे जे डोळे फिळे जसं असं लईच व वटरल्यासारखे झालेले होते आणि मुलगा घाबरलेला होता. मग त्या क्षणाला आम्ही सुद्धा घाबरलो, लेकरू असं चैन बेचैन झालेलं होतं. मग आम्ही म्हणलं ते मेजरला लेकरू व्यवस्थित आहे का, त्यानं मला सासूसात चालू आहे आणि काय घाबरायची गरज नाही मला. मग आमचं बी जीवात जीवाला आम्ही मग जरा क्षणाला म्हणजे स्थिर झालो.
हम्म.
हा, परत परत असं मध्ये होतो शंभर दोनशे लोक, गावातले सरपंच, प्रतिष्ठित नागरिक सगळे आले लवकर लवकर. मग त्याने लगेच माणसं गावातले सगळेजण सोला, कोण बकेट सोललं, कोण काय केलं, मग त्या आधारा आम्ही धरून थांबलो मध्ये.
हम्म.
हम्म
किती वेळ सगळा घटनाक्रम झाला, किती वेळ चाललाय सगळं?
हे पंधरा वीस मिनिटं मध्ये होतो आम्ही.
हम्म.
हा, पंधरा वीस मिनिटं घटना घडली.
हम्म.
हा, परत ते लेकराला कमरेला बांधलं, कमरेला बांधून वरी आणण्या आणण्याचा प्रयत्न केला, आलं. मग अर्ध्यातून परत आणि लोक दहावीस वडलेले ते पायऱ्या नाही त्याला आडाला मध्ये उतर नाही नाही पायऱ्या नाहीत.
आडाला पायऱ्या नाहीत मध्ये?
हा,
पूर्ण उंची किती खोली ती त्याची?
संपूर्ण खोली पन्नास ते साठ फूट आहे आणि पाणी असेल पंचवीस फूट.
हम्म.
हा,
म्हणजे पा- एवढ्या ह्याच्यात तुम्ही पा अंदाजे किती फूट असं व्यास किती आहे त्याचा मोठा अंदाज?
असं आता हे दहा बाय दहाचं असेल.
अच्छा, दहा बाय दहा मध्ये तुम्ही उडी ज्यावेळेस त्यांनी उडी मारली त्यावेळेस कसं काय वाटलं त्यांना, काय बोलले ते काय?
हा, ते नाही त्याने काय तिने जे दृश्य पाहिले काय क्षणाचा विचार न करता ताबडतोब आली उडी मारली मध्ये.
हम्म.
हा, लेकरू तेव्हा आजू वरी पोहत होतं, म्हणजे हातपाय हल्लालं होतं, तर उडी मारली.
हम्म.
मग नंतर काय केलं गावकऱ्यांनी, काय केलं?
गावकऱ्याने लगेच ताबडतोब आमच्या गावचे सरपंच दर्शनाला रोज नागरिक दर्शनाला येतात, त्यांनी सुद्धा आलेले होते आणि लगेच ताबडतोब गाववाल्याने प्रतिष्ठाने लवकरात लवकर काय सोलाचा म्हणजे दोरीचा उपयोग केला, काय दोरी सोलले चार पाच लोकांनी आणि त्या साह्याने मग परत आम्ही त्या दोरीला धरून लेकराला धरून थांबलो.
हम्म.
हा थांबल्यावर मग सगळे जमा झाल्यावर मग आम्हाला सुद्धा धैर्य आलं आणि जे आमच्यामध्ये भीती वाटलेली होती ती सुद्धा नाहीशी झाली.
तुमचं नाव काय म्हणले?
अजित सुरेश पाटील.
गावकऱ्यांनी पुन्हा काय सन्मान केला तुमचा असं काय कोण कोण केला?
हा केला की सन् आमच्या गावच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, गावच्या नागरिकाच्या वतीने सत्कार केला. परत मुस्लिम मुर्शेद परिवाराच्या तर्फे सुद्धा आमचा सत्कार झाला.
हम्म.
हा मन भरून आलं हे सगळं गाववाल्यातर्फे आणि मुर्शेद परिवारातर्फे आमचा सत्कार केला ग्रामपंचायततर्फे.
काय वाटतं, काय संदेश द्यावा तुम्ही या सगळ्या घटनेबद्दल? काय वाटतं?
असा संदेश देतो की कारण हा जो मुलगा पडलेला होता मुस्लिम धर्माचा होता आणि आम्ही हिंदू हिंदू समाजाचे आहोत आणि पण आमच्या गावात कुठलाच म्हणजे हिंदू आणि मुस्लिम ह्याच्यात भेदभाव नाही.
हिंदू समाजात
गोविंदाने सगळेजण भावाभावासारखं राहतात आणि आमच्या गावामध्ये तेवीस चोवीस वर्ष झालं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. त्या सप्त्यामध्ये सुद्धा कार्य मुस्लिम समाजाचं चांगल्या पद्धतीने चांगलं आहे, मदत करतात. दोन पंक्ती आहेत त्या सर्वजण एकत्र कुटुंबासारखं हे गाव राहतं आणि सर्वजण गावचे प्रतिष्ठा एकोप्याने राहतात. हे असे संदेश देतो की आणि हा संदेश सर्व महाराष्ट्रातील जे काय जातीवाद करतात त्यांना असं सांगू इच्छितो की कारण जातीवाद हा नाहीच, हे सर्वजण आपण एकोपीने राहावं आणि हे उदाहरण आहे. मुस्लिमचा मुलगा पडल्याबरोबर आम्ही धावत पळत आलो, जात धर्म न पाहता एक क्षणाच्या आत उडी मारलं आणि त्याला वाचवलं.
नक्कीच धन्यवाद, तुमचे पण आभार. बघा, या आडामध्ये जी घटना घडली, इकडं खाल्लाकडे त्यांचं या बाजूला, इकडं या बाजूला त्या लहान मुलाचं घर आहे आणि इकडे या बाजूला इकडे घर कुणाचं आहे बघूया. इकडं जो घर जवळ घर आहेत, अतिशय जवळ आहेत आणि इथं जे घर आहे बघूया, ते मुली आता आल्या तर काय काय नाव आहे तुझं दीदी? काय नाव आहे तुझं? तुझं नाव काय? पुढे ये, उभार की उठून तू पण. काय नाव म्हणले तुझं?
माझं नाव सुरवसे पूजा झुंबर आहे.
बरं, ही घर तुझंच आहे?
हम्म.
बरं. त्या दिवशी ज्या दिवशी तो मुलगा इथं पडला होता त्या दिवशी तू कुठं होती?
घरात स्वयंपाक करायला लागली होती.
बरं, किती वाजता झालं ते?
दहा साडे दहा वाजले
बरं. काय वाटलं बरं तुला ते घटना घडल्यावर? बघितलं लोक कोण होते मध्ये, कसं कसं झालं?
होते. खूप अगोदर तर खूप भीती वाटली त्याला बघून, कारण तो आमच्या घरी खेळ सारखं खेळत राहतो. त्या दिवशी बघून खूप भीती वाटत होती. आणि मग पुन्हा गावातले ते पटकन ते संदीप काका उडी मारल्यानंतर मनाला जरा बरं वाटलं की आता वाचवतील ह्याने असं वाटलं.
तू कुठं उभारलं होतं त्यावेळेस? तू जवळ गेली का बघायला त्यावेळेस?
हा, अगोदर पडल्या पडल्या म्हणजे शेजारची ती दिदी रडत असताना मी बघितलं, अगोदर बघितलं की विहिरीत कोण आहे का, मग त्यानं दिसल्यावर ते फैजुद्दीन दिसल्यावर बारकं, मग मी बघितले, मग घाबरले नंतर.
कुठून बघितलं तू? दाखव.
मग
मग काय नाही, मग नाजू दिदीला जरा दिलासा दिले, शांत बस, काढतील कोणीतरी म्हणले.
हम्म.
मग तिनं जरा शांत झाली. मग पटकन त्यांना ते एका बारक्या मुलांनी आणि माझ्या भावाने बोलवून आणल्यावर तिथल्या माणसाला म्हणजे पाया पडायला आले होते सरपंच बापू हे सगळेजण पाया पडायला आले होते.
हम्म.
मग त्यांना सांगितलं, त्यांनी पटकन आले. ते संदीप काका आले, बघितले विहीर खोल आहे का जास्त असं विचारले, पाणी खोल आहे का.
हम्म.
मग त्यांनी पटकन टी शर्ट काढून पॅन्ट काढून लगेच उडी मारली, असं झालं.
हम्म.
मग पुन्हा सगळेजण सोल येऊन मागल्यावर सोल दिल्यानंतर अजित भैयांनी उडी मारली पाण्यात.
हम्म. मग बाहेर कसं काढलं त्यांना?
बाहेर त्या बकेटात बसविलं होतं अगोदर, मग त्यांना आणि एकदा उडी मारलं पहिल्यांदा, मग दुसऱ्यांदा बसविल्यावर पकडून काढली.
हम्म. वर काढल्यावर तो होती सोबत.
हम्म, इथं थांबल ते मी.
आता त्याला पाहिल्यावर काय वाटतं बरं? तो क्षण आठवतं?
त्याला पाहिलं. हम्म, आठवतं. आता त्याची मम्मी इकडं पण येऊ देत नाही त्याला एकटं.
हम्म.
पहिलं त्यांना असं कट मारून फिरत होतं त्याला, आता फिरणार गेले, आता तिकडच्या तिकडच फिरतो.
हम्म. हम्म. बघा इथं जे घर आहे बाजूला ते तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली. इकडे काही मंडळी थांबलेली आहेत, अजून गावातले लोक पण आहेत, त्यांच्याकडे जाऊया आपण. बघा या आडामध्ये किती घटना दुर्दैवी घडली. नसीब बलवतर होतं लहान मुलाचं आणि त्याला वाचवण्यामध्ये गावातल्या हिंदू समाजाच्या लोकांनी उडी मारली, मध्ये सैनिकांना उडी मारली आणि त्या छोट्या लहान मुलाला, आणि विशेष म्हणजे एक दोन दिवसाची सुट्टी होती म्हणा त्यांना. बघूया आपण, इथं सरपंच पण आहेत गावचे, कार्यकर्ते पण आलेले आहेत, पदाधिकारी. काय नाव असं तुमचं? उपसरपंच आहेत का तुम्ही? सरपंच आहेत.
उपसरपंच रणजित गायकवाड.
बरं, काय नाव आहे तुमचं? बरं, इथं घटना घडली होती सत्तावीस तारखेला आणि छोटा बाळ दोन वर्षाचा मुलगा पडला आतमध्ये. काय घडलं होतं नेमकं?
त्या दिवशी नित्य पूजेप्रमाणे मी मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि मी दर्शन घेत असताना एक चिरकलला आवाज आला. मला वाटलं लहान मुलं ते भांडणं करत असतील, पण आवाज नंतर वाढत आला, वाढतच होता. मग मी काय केलं, बाहेर पळत आलो. बाहेर पळत आलो तर हे दृश्य मला समोर दिसलं. मी पळत आलो आणि आपले आमचे गावचे मेजर संदीप गायकवाड आणि अजित पाटील इथे होते. आणि मी आल्याबरोबर त्यांनी अशी कंडिशन होती की मुलगा आता सेंटरला होता. त्या आडाचा व्यास एकदम कमी आहे, माझ्यामध्ये पाच बाय पाच ते किंवा सात बाय सातचा आड आहे आणि मुलगा
किती आडाचा व्यास किती आहे?
सात बाय सातचा, कमीत कमी सात बाय सातचा व्यास असेल, एकदम लहान आहे. आणि मुलगा होता पूर्ण एकदम सेंटरला मुलगा होता. त्यांच्या समोर असं कंडिशन होती की उडी मारायचं तर कुठे मारायचं, आपली उडी तर सेंटरला जाणार व्यास कमी असल्यामुळं. पण त्यांनी काय केलं, तेवढ्यातून या ह्याच्यातून उडी मारून त्या मुलाच्या बरोबर साईडला उडी मारले. उडी मारून मुलाला उचलून घेतले. मुलाला उचलून घेऊन साईडला धरून उभारले. मग आम्ही गावाळ करून सोला बोलिलो, सोला खाली उतरण्यासाठी, आणि अजित पाटील लगेच सोल बांधून पाठमान जाऊन त्याला साथ दिली. मग पुन्हा बकेट सोडून त्याला वर घेण्याचा प्रयत्न केला, पण बकेटामध्ये मुलगा बसत नाही, खूप मुलगा खूप घाबरला होता.
त्यामुळे परत साड्या सोडून करून त्याच्या कमरेला बांधून त्याला त्या साडीच्या वरी दावं बांधून त्याला ओढून आणि परत एक दोन मुलगा खाली थोडा अर्ध्यात घेऊन अर्ध्यातून त्याला वरी घेतले. हे एवढ्या करण्यासाठी कमी कमी एक वीस पंचवीस मिनिटं काळ म्हणजे बरा वेळ गेला याच्यामध्ये.
एवढं तात्काळ काढलं पण तुम्ही वीस पंचवीस मिनिटामध्ये.
हा हा इतका ते केलेच मेजर होते म्हणून ते मुलगा वाचला, नसतर ते मुलगा संदीप गायकवाड
काय नाव त्या मेजरचं? बरं, किती दिवसात सुट्टीवर होते ते?
ते एक दिवसा सुट्टीवर आले होते.
काय करतात ते तिथं? कुठं असतात ते?
सध्या झा झाशीला आहेत.
बरं,
ते फॅमिली भेटण्यासाठी एक दिवसा सुट्टीसाठी आले होते.
फक्त एक दिवसात सुट्टीसाठी.
हा, एक दिवसाची सुट्टी आले होते. त्यांनी योगायोग देवानं त्यांना पाठवलं बरोबर. आणि त्यांनी इथं आल्यानंतर असं मुलगा कोण आहे, कोणाचा आहे, कसला विचार न करता त्यांनी डायरेक्ट तेवढं संकट असताना समोर उडी आपल्याला मारता येत नाही, सेंटरला मुलगा आहे, साईडला उडी मारा म्हणतात. आता हे आडाचं कसं आहे, आड इथं वरून तुम्हाला मोठं दिसतंय, पण हिच्या खाली थोडं एक पंचवीस फुटाच्या खाली
आड दाखव.
पंचवीस फुटाच्या खाली बांधकाम नाही आहे, ते व्यास त्याचा कमी आहे, पाच बा पाचचा व्यास खाली येतोय. मग तिथं सहित उडी आपली माझ्या धोंड्यावर उडी पडेल, मला लागेल, मला काहीतरी नुकसान होईल, ह्याचा सहित तिने विचार केला नाही. आणि ते सरळ सरळ बरोबर त्या मुलाच्या साईडला उडी मारून ते मुलाला धरून तिथंच उभारले. तेव्हा आमच्या थोड्या जीवात जीव आला. ते अजूनही दृश्य माझ्या नजरेसमोर आल्यावर अजूनही माझ्या अंगावर शहार येते, अशी कंडिशन होती ती. हो,
काय वाटतं बरं तुम्हाला, काय संदेश प- मिळाला ह्याच्यातून सगळं?
याच्यामध्ये संदेश असा मिळाला की आमच्या गावामध्ये एक एक सांगतो मला, सप्ताह होते दरवर्षी. त्या सप्त्यामध्ये सर्व धर्माचे लोक आमच्या गावामध्ये सप्ताहामध्ये येतात, सर्व धर्माचे लोक पट्टी देतात, मुस्लिम समाजाचे लोक सहित आमच्या सप्त्याला पट्टी देतात. आमच्या समाजा समाजामध्ये भांडण न करता एकोपाने कसं राहायचं, हा ते जे संदीप हे होता, संदीप मेजर आमचा होता, की कशाचाही न विचार करता बा हे जातीचं पातीचं ह्याच्या पलीकडे विचार करता फक्त एक जीव आहे, एक जीव आपल्या मुलाचा वाचवाचा आहे, ह्याच्यामुळे तिने असं उडी मारलं ती. त्यावेळेस कुठलाही नाही आमच्या गावात कुठल्या असं जातीवाद होत नाही. हम्म ह्या ह्याच्यातून आदर्श असा घ्यावा की सर्व लोकांनी असंच गुन्ह्यागोविंदांनी सर्व जाती पातीमध्ये एकोपा ठेवून एकूण सहकार्य करून एकूण एकाला साथ देणे हे संदेश असं मिळाला.
अच्छा, बघा उपसरपंच आहे त्या होते या गावचे, अं, तुम्ही पण होते त्या दिवशी?
मी नव्हतो सर, मी सरपंच आहे, सरपंच.
बरं, काय काय वाटतं? बरं, सरपंच आहेत तुम्ही, काय सांगाल बरं त्या दिवशी घटना घडली होती तुमच्या गावात?
त्या घटना घडली, मी त्या दिवशी नव्हतो, देवाला गेलो होतो. आमचे उपसरपंच होते संदीप मेजर गायकवाड होते, परत अजित पाटील होते. तिने बैठल्यानंतर ना कुठल्याच गोष्टीचा विचार ना करता मेजर हे फक्त एक दिवसाची त्यांची बदली झाल्यामुळं घरच्यांना भेटायला आले होते. तिने जातीपातीचा विचार केला नाही कुठल्याच गोष्टीचा. त्याच्यानंतर आमचे अजित पाटील मारली उडी. कुठल्याच आमच्या समाजासाठी असं जातभेद आमच्या गावात कुठलाच असा विचार ना करता त्यांनी प्राण वाचले क्या लहान मुलासाठी.
आता हे आड झाकणार का तुम्ही?
हो, आड झाकणार ना, जाळी मारून.
अच्छा अच्छा, मग पुढे आता संदेश काय द्याल?
कुठं संदेश काय, आता जाळी मारून आपण पॅक करून घेऊ याला.
बघा, अं, मी तुम्हाला ज्या गावात घटना घडली त्याच गावात आहे. इथं काही कार्यकर्ते पण आलेले आहेत, बघूया आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. अं, काय नाव आहे तुमचं?
सद्दाम.
अच्छा, होता तुम्ही त्या दिवशी?
नहीं था, उधर है हमारा घर उधर.
क्या लगा आपको ये अ, जो बच्चा अंदर गिरा था कुएं में?
अब वो प्रसंग तो अलग रहता है, क्या लगने का कुछ रहता नहीं उसमें, लेकिन जब जो फरिश्ते बना के ऊपर वाले ने भेजे इनको, तो एक, एक छुट्टी की वजह से, वो जो छुट्टी एक दिन की थी मेजर साहब की भी, लेकिन वो छुट्टी इसकी वजह से हुई थी क्या, ये हमारे को लगता है कि वो होना ही घटना, जान बचाना था क्या, वो उधर से आया था इसलिए वो हो गया है क्या लगता है ऐसा हमारे को.
जान बचाना था.
लेकिन जब ये धर्म की बात है तो आदमी कुछ नहीं देखता, जान बचाने का देखता है. ये सिर्फ अफवाह है, ये आपले जो चलता है ना फेसबुक पे, इस पे ये अफवाह है. जब एक दूसरे की जान जाती तो कोई नहीं देखता कि जान बचाना चाहता है, कोई भी है, फुल एक्सीडेंट हो या ये हो, कुछ भी हो, धर्म के जब जब सामने जब प्रसंग आएगा तो नहीं देखेगा कि हिंदू है या मुस्लिम है. तो हमारे गांव में तो ऐसा ही है कि
अच्छा, ये सब होने के बाद तुम उनका इस्तकबाल करे बाद में दोनों का,
हाँ करे ना, शाम के सब सब शाम को मिलकर सब इस्तेमाल करे. हाँ,
तो क्या संदेश देना चाहते हैं आप लोगों को?
संदेश यही बोलता हूँ कि हम अच्छे हैं, अच्छे से रहना है हमारे को. हाँ, दूसरा कुछ नहीं.
बघा, ज्या गावामध्ये अ, घटना घडली, मुस्लिम समाजाचा दोन वर्षाचा मुलगा आणि त्या मुलाला कुठल्याही प्रकारे विचार न करता या गावातल्या हिंदू समाजाच्या दोन्ही लोकांनी वि- उ- विहिरीत उतरून त्या दोन वर्षाच्या मुलाचा जीव वाचवला. अतिशय वेदनादायी घटना आणि एका क्षणामध्ये कुठलाही विचार न करता त्या मुलाला आतमध्ये आडामध्ये उडी मारून विहिरीमध्ये, दहा बाय दहाचीच विहीर आहे, गावामध्येच आहे, इकडे मंदिर आहे, इकडं आड आहे आणि इकडे त्या मुलाचं घर आहे. नेमकं ज्या ठिकाणी घटना घडली होती त्याच ठिकाणी मी पोहोचलोय आणि खरा प्रकार काय घडला होता, सैन्यामध्ये काम करणारा सैनिक एकाच दिवशी सुट्टीवर आला आणि योगायोगानं त्याच मेजरनं विहिरीत उडी मारली आणि दोन वर्षाच्या बाळाला वाचवलं. त्याच्यासोबत पाटील सुद्धा होते. वेगळा संदेश, वेगवेगळ्या विचार करणाऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये हा झणझणीत अंजन घालण्याचा प्रकार या गावातील लोकांनी एक समाजापुढे एक आदर्श वेगळा निर्माण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी हुकमत मुलानी, भुयार चिंचोली, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
पायाजवळ पडला. पडल्याबरोबर ह्याने पाहिलं तो फोटो. फोटो त्यांनी लगेच उचलला आणि पर्समध्ये टाकला आणि पैसे द्यायला लागले. रिक्षावाला म्हणतो, बाई म्हणले, बाबा,
इसे जाली मारने लगा देंगे सब.
हम्म.
हम ये गाँव छोड़ के चले. सरपंच जाली मारने लगा. जाली मारायचं महत्वाचं. व्हिडिओ घेऊन काय
आता काय दाखव दाखव, मोबाईल दे रे.
हा, ठेवा आता.
काय पैसे दे घ्या वाचे. माझं कुठं काढले, कुठं काढले?
ए मा पैसे द्या.
चल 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 चल, दुकान को जाएंगे, चल.
हाँ, जाएंगे दुकान, पैसे देते रुक, पैसे देते.